तंजावरात केशवभट म्हणून एक हुशार ब्राह्मण राहत असे. त्याला विद्या बेताचीच येत असे. स्थितीही अशी तशीच होती. पूजापाठ करून तो दररोज 1 रुपया मिळवी. 8 आणे तो घर खर्चासाठी ठेवी आणि 8 आणे रात्रीच्या बैठकीसाठी ठेवी. त्या बैठकीची एक कथाच होती. तंजावरात एक मोठा थोरला वाडा 7 मजली होता. नवकोट नारायण व्यापाऱ्याचा तो वाडा 7 मजली होता. त्या वाड्याच्या मागच्या अंगणात रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी केशवभट आपली खाटेची बैठक भरवी. एक सुतार एक खाट केशवभटाला बसण्यासाठी आणून देई. त्याला केशवभट 2 आणे देई. तेली 2 मशाली व प्रहरभर पुरेसे तेल घेऊन येई आणि त्याला केशवभट 2 आणे देई. सुताराने खाट त्या अंगणात नेऊन ठेवायची व दोन्ही बाजूला तेल्याने मशाली धरण्याची व्यवस्था करायची. पगडीवाला केशवभटाच्या डोक्याला उंची पागोटी आणून बांधी. त्याला 2 आणे. चांभार कोरे करकरीत जोडे त्याला पायात आणून घाली. त्याला 2 आणे केशवभट देई. अशा थाटात केशवभटाची बैठक सुरू होई. तो स्वतःला खाटेचा सुभेदार म्हणे. याशिवाय त्याने 4 शिपाई बैठकीसाठी ठेवले होते. त्यांना त्याने महिन्याला रुपया असा पगार ठरवला होता. केशवभटाची बैठक अशा तऱ्हेने मोठ्या थाटात चालत असे. बैठक संपली की एक नोकर टोले वाजवी. मग पगडीवाला पगडी काढून नेई, जोडेवाला जोडे नेई, तेली मशाली विझवी व सुतार खाट घेऊन जाई. मग केशवभट उभा राही आणि साऱ्या नोकरांना दुसरे दिवशी त्याच वेळी येण्याचा हुकूम देऊन घरी निघून जाई. पण वाड्याच्या अंगणात ही बैठक भरते याची खबरबात वाड्यात कुणालाच नव्हती. परंतु गावातले लोक खाटेच्या सुभेदाराला ओळखीत मात्र. खाटेचा सुभेदार म्हणजेच केशवभट हे त्या 8 नोकरांशिवाय कुणालाच माहीत नव्हते. याप्रमाणे ही बैठक महिनाभर चालली होती. बाकीच्यांना रोजचे भाडे मिळत होते. त्या शिपायांना द्यायला मात्र केशव भटाजवळ कवडी राहिली नव्हती. आपण सुभेदारी करता 8 आणे रोज व्यर्थ खर्च केले म्हणून त्याला पश्चाताप होऊ लागला. जीव देण्याखेरीज त्याला दुसरा मार्ग दिसेना. रात्री त्याने एका झाडाला दोर बांधून गळफास गळ्यात घालून घेतला आणि दोरी आवळणार तोच एक आवाज त्याला ऐकू आला. ऐक, असा मूर्खपणा करू नकोस. या झाडाचे खाली खणून पहा, 7 हंडे मिळतील. प्रत्येक हंड्यात लाख लाख रुपये आहेत. ते शब्द ऐकून केशवभटाने जीव देण्याचा बेत रद्द केला आणि त्याने झाडाच्या बुंध्याशी खणले. खरोखरच तिथे तो खजिना होता. मात्र त्या द्रव्याविषयी त्याने बायकोला काहीच सुगावा लागू दिला नाही. दुसऱ्या दिवशी केशवभटाने त्या शिपायांना ठरलेले पगाराच्या दुप्पट पगार व इनामही दिले आणि तो म्हणाला, तुम्ही माझे विश्वासू नोकर आहात.
मी तुम्हाला एक काम सांगणार आहे, ते तुम्ही केलंत तर तुम्हाला भरपूर बक्षीस देईन. उद्या मी जो नजराणा आणीन तो तुम्ही 7 गाड्यात घालून विजयनगरच्या राजाची गणिका इंदुमुखी आहे तिला द्यायचा आणि सांगायचं की खाटेच्या सुभेदाराने ही भेट पाठवली आहे म्हणून. मग त्याने 7,000 रुपये काढून घेतले व ते साती हंडे मोहरबंद करून त्यात एक पत्रही घातले. त्यावर खाटेचा सुभेदार अशी सही करून त्याने तो लखोटा शिपायांजवळ दिला. एक महिन्याने ते पत्र विजयनगरला पोहोचले. ते पत्र वाचून हा खाटेचा सुभेदार कोण हा इंदुमुखीला प्रश्न पडला. एका दिवसाच्या खर्चासाठी एवढे द्रव्य पाठवणारा सुभेदार हा लहानसहान माणूस खास नाही असे तिच्या मनात आले. त्यालाही आपण साजेसाच नजराणा परत करायला पाहिजे असे वाटून तिने एक सोन्याचे रत्नजडित सिंहासन तयार करून घेऊन ते शिपायाच्या जवळ दिले. शिपायांना पण तिने चांगलेच इनाम दिले. खाटेच्या सुभेदाराला आता एक आणखी नामी युक्ती सुचली. त्याने ते सिंहासन दिल्लीच्या बादशहाची नूरजहाँ म्हणून रखेली होती तिला पाठवले. ते सिंहासन पाहून नूरजहानचे डोळे दिपले. तिने ते शिपायाजवळ एक पत्र दिले आणि आपण 1-2 वर्षात स्वतःच येऊन खाटेच्या सुभेदाराला भेटू असे कळवले. शिपायांनाही तिने चांगलाच मोबदला दिला. इकडे खाटेच्या सुभेदाराची ती बैठक चालूच होती. त्याच्या त्या 4 शिपायांची वाढती श्रीमंती व त्यांची ऐट पाहून लोकांना नवल वाटू लागले. नवकोट नारायण शेटजीच्या कानावरही सुभेदाराची ख्याती गेली. आपल्याच वाड्याच्या अंगणात त्याच्या बैठका भरतात हे ऐकून त्याला राग आला. त्याने सुभेदाराला पकडण्याचा हुकूम दिला. त्याप्रमाणे नोकरांनी सुभेदाराला पकडले. सुभेदार म्हणाला, महाराज, मी एक गरीब ब्राह्मण. केवळ जीवाचा एक शोक म्हणून मी ही गंमत वर्षभर केली. ते ऐकून शेटजीला त्याची दया आली व हसूही आले आणि त्याला शिक्षा म्हणून त्याने त्याला आपल्या घरी स्वयंपाकी म्हणून ठेवले. एक महिन्यातच शेटजीचा इतका विश्वास केशव भटाने संपादन केला की दर एक बाबतीत त्याचा सल्ला शेटजी घेऊ लागला. केशव भटाचे चारी शिपाई शेटजीच्या घरी नोकरी करू लागले. शेटजीला मूल नव्हते तेव्हा काशी यात्रा करावी म्हणून तो लवाजम्यानिशी प्रवासाला निघाला. वाटेत विजयनगर लागले. तिथे खिडकीत उभे असलेल्या इंदुमुखीला पाहून शेटजी इतका अस्वस्थ झाला की सारी संपत्ती गेली तरी बेहतर, पण एक रात्र तरी तिच्या सहवासात घालवायचीच असा त्याने बेत केला. पण इंदुमुखी पडली राजाची नर्तिका, तेव्हा हा बेत कसा जुळून यावा? त्याने केशव भटाला म्हटले, जर तू इंदुमुखीची व माझी भेट एक रात्र करवशील तर तुला अर्धी संपत्ती देईन. तेव्हा केशव भटाने शेटजीला नोकराचा वेश दिला. त्याचे कपडे आपण घातले व आपले शिपाई बरोबर घेऊन मोठ्या थाटात इंदुमुखीकडे गेला. लगबगीने इंदुमुखी एखाद्या दासीप्रमाणे त्याचे स्वागत करण्यासाठी आली. महाराज, मी आपली दासी, काय करू सांगा, ती म्हणाली.
ठीक आहे, ऐक आमची आज्ञा. शेजारच्या खोलीत आमचा एक नोकर आहे, त्याच्याशी हसून खेळून रात्र काढायची, सुभेदार म्हणाला. याप्रमाणे शेटजीची इच्छा पूर्ण करून केशव भटाने त्याची अर्धी संपत्ती मिळवली. अर्धा वाडा त्याचा झाला. आता तर मोठ्या थाटामाटात त्याच्या बैठका होऊ लागल्या. पुढे नूरजहाँने आपण येत आहो असा निरोप पाठवला. उद्या ती येणार तर काय करावे ही चिंता सुभेदाराला पडली. दिल्लीचा बादशहा कुठे व आपण कुठे? नूरजहानला परतवायचे कसे या चिंतेने बेजार होऊन त्याने फिरून गळफास लावला. फिरून त्याच देवतेने त्याला आत्महत्येपासून परावृत्त केले. तिने दुसऱ्या दिवशी स्वर्गातल्या देवांगना तंजावरात पाठवण्याचे कबूल केले. त्याप्रमाणे त्या देवांगना खाटेच्या सुभेदाराच्या बटक्या होऊन रस्ते झाडू लागल्या, सडा घालू लागल्या. नूरजहाँ गावात आली व त्यांचे रूप पाहून थक्क झाली. तुम्ही कोण? तिने विचारले. आम्ही अप्सरा, सुभेदाराच्या बटक्या. त्याच्या मोलकरणी प्रत्यक्ष अप्सरा, तर घरच्या बायका कशा असतील? त्यांच्या रूपापुढे आपले रूप काय, बडेजाव काय, असा विचार येऊन नूरजहाँ खजील झाली आणि मग गावात न येता सरळ परत निघून गेली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.